आता उपयोजन कशाचं करायचं सांगते मी तुम्हाला. बघा, याचं करायचं. आता ह्याच्यातला फरक बघा, तालव्य आणि दंत तालव्यात फरक. दोन्ही ठिकाणी ना च छ ज झ. मग च छ ज झ या वर्णांचा उच्चार ययुक्त होत असेल त्याला तालव्य म्हणा, आणि अयुक्त होत असेल तर त्याला दंत तालव्य. च छ ज झ यांचा उच्चार ययुक्त होतो तालव्य, अयुक्त होतो दंत तालव्य. बरोबर. आता इथं बघा, जग लिहितो तर हेच की, पण तुम्ही जग वाचता का? जग तुम्ही काय वाचता? जग. आम्ही जगात राहतो, जगातच राहतो ना आपण, हा ना, विश्व विश्व जग. आता जग उच्चार ययुक्त आहे, लिहिताय तर तुम्ही जगच, पण वाचताय काय? जग. म्हणजे उच्चार कसा झाला? ययुक्त झाला ना. मग आता हे कोणता वर्ण झाला? तालव्य. परीक्षेत येत, शब्द येतो किंवा वाक्य येत, आम्ही जगात राहतो, जला अधोरेखित करतात, अधोरेखित वर्णाचा प्रकार ओळखा, येत पेपरला. मग वाचायचं जगात म्हणजे ययुक्त आहे, जगात नाही. करून बघायचं, कन्फ्युज झालं ना दोन्ही वाचून बघायचं, जगात की जगात? जगात. ययुक्त आहे, ययुक्त आहे म्हणजे तालव्य. बरं, तो जग बी आहे ना, हे वाक्यात येतं, हे सेपरेट येणार नाही. आई बाळाला म्हणते चांगला जग बाळा, काही बाळाला म्हणाल चांगला जग बाळा, जग म्हणाल का? नाही. काय म्हणाल? चांगला जग बाळा. जग आहे, जग नाही. जग आहे तर उच्चार कसा आहे? अयुक्त आहे. अयुक्त आहे म्हणजे हे लिखाण सेम आहे, उच्चारात फरक आहे. हे वाक्यात येईल, हे सगळे वाक्य येतील, कारण कोणता विचारलाय तुम्हाला कळणार नाही. वाक्यात येईल. जप, आजी जप करते, आजी जप, लिहायचं जपच, वाचायचा काय? जप. आजी जप करते म्हणजे देवाचे नामस्मरण करते. ययुक्त उच्चार आहे, ययुक्त आहे म्हणजे तालव्य आहे, हा ना. स्वतःला जप बाळा म्हणता की तुम्ही फोनवर, स्वतःला जप बरं, स्वतः जपतो का नाही पुढच्याला सांगत, हा ना. स्वतःला जप. आता तुम्ही असं म्हणता का स्वतःला जप? असं म्हणणार नाही, जपच म्हणणार. जप म्हणणार म्हणजे अयुक्त आहे, अयुक्त आहे म्हणजे बरोबर. हे बघा, हे सेम सेम आहेत म्हणून मी घेतलेत, सेपरेट बी तुम्ही घेऊ शकता. चाप आहे, चाप लिहायचं चापच, वाचायचं काय? चाप. चाप म्हणजे धनुष्य. माग परीक्षेत आलं होतं, श्रीराम चाप उचली कर पुष्कराने, ते चापचा अर्थ विचारला होता पेपरला. चाप म्हणजे धनुष्य, बरोबर. मग आता चाप आहे, ययुक्त उच्चार आहे म्हणून तुम्ही त्याला काय लिहिणार? तालव्य. आणि चाप, चाप आहे ना, लिखाण सेम आहे. चाप म्हणजे चिमटा, ते कपड्याला लावतो, केसाला लावतो, ते चिमटा आहे ना. मग तुम्ही चाप म्हणलं की धनुष्य होईल आणि चाप म्हणलं की चिमटा होईल. आणि चापच मग अयुक्त आहे, अयुक्त आहे म्हणजे दंत. हे बघा जरा आलेल्या पेपरला जरा, जरा म्हणजे म्हातारपण. लिहायचं जराच, लिहायचं जराच, वाचायचं काय? जरा, म्हातारपण. आणि जरा हे तर आपण वापरतो, जरा पुस्तक दे म्हणता की, जरा पुस्तक दे म्हणजे तुम्ही असं म्हणता का जरा पुस्तक दे? नाही. जरा म्हणता का? नाही. जरा अयुक्त आहे, अयुक्त आहे म्हणजे दंतालव्य. बरोबर कळतंय काय अडचण? बाकी सिंगल सिंगल शब्द घ्या. चहा, चहा हे सेपरेट शब्द येतील, हे वाक्यातच येईल, कारण ते कोणता जरा आहे हे वाक्यानुसार कळेल तुम्हाला, हे वाक्यातील. बाकी शब्द येतील ना. चहा, चहा असतो का चहा असतो? चहा. ये युक्त आहे, ये युक्त आहे म्हणजे तालव्य. झगा, झगा असतो का झगा असतो? दुकानात जाऊन झगा दाखवा म्हणता काय? नाही. झगा अयुक्त आहे, अयुक्त आहे म्हणजे दंतालव्य. चारा, चारा असतो का चारा असतो? चारा अयुक्त आहे, अयुक्त आहे म्हणजे दंतालव्य आहे. बरोबर. चिमणी, चिमणी असते का चिमणी असते? हा, चिमणी. ययुक्त आहे, ययुक्त आहे म्हणजे तालव्य आहे. बरोबर. चंद्र असतो का चंद्र असतो? चंद्र. ययुक्त आहे, ययुक्त आहे म्हणजे तालव्य. य य चंद्र, चंद्र की चंद्र? हा, चंद्र आहे, ययुक्त आहे. करून बघायचं, कन्फ्युज झालं हे कन्फ्युज होणार तुम्हाला, त्यामुळे सांगते दोन्ही उच्चार करून बघायचे, चंद्र की चंद्र? चंद्र. जपान की जपान? जपान. जपान म्हणजे ययुक्त आहे. हा, काय झालं? तर चालू म्हणतो चांदोबा. अरे चांदोबाच वय गेलं आपलं, चांदो मामाच. आता लेकरायचं लेकरायनं म्हणायचं वय आले. <laughs> चांदोबा ना ना, चांदोबा असतो का चांदोबा असतो? चांदोबा. अयुक्त, अयुक्त आहे म्हणजे दंताला. करून बघायचं, सगळ्या सोपं. कन्फ्युज झाले दोन्ही उच्चार ठेवायचे. चमचा असतो का चमचा असतो?
हा, इथं मी मुद्दामच सांगते आहे, कारण प्रत्येक जण वेगवेगळे उच्चार करतात. मूळ उच्चार चमचा. हा, चमचा म्हणायचा नाही. आमच्या मराठवाड्यात तर इथून तिथून चमचाच म्हणतात. हा, चमचाच, पण चमचा नाही. तुम्ही चमचा म्हणले की परीक्षेत अवघड होईल आपलं. तुम्ही इथून पुढे म्हणायचंच नाही, चमचा दे म्हणायचं, चमचा. हा, त्या तुम्ही बोलले की मग जाणार प्रश्न, आणि आला परीक्षेत चमचा की मग अवघड होती. चमचा अयुक्त, ययुक्त नाही. तुम्ही म्हणू नका इथून पुढं, सवय जरी असेल म्हणू नका, चमचाच म्हणा. आता चाकू असतो का चाकू असतो? चाकू. हा, आपण म्हणतो चाकू, उठलं की चाकू चाकू चाकू, पण चाकू नाही. काय वाचायचा? चाकू. हे नीट. हा, जे काही शब्द जरा प्रॉपर, कारण व्यवहारात आपण भयंकर चुकीचं मराठी बोलतो, म्हणजे व्याकरणिक दृष्ट्या, व्याकरणिक दृष्ट्या चुकीची मराठी बोलतात, त्यामुळे तुम्ही म्हणायचं नाही चमचाच, चाकूच. कारण व्यवहारात आपण काही बी बोलतो, चाकू then, चमचा then. मग ते चाकून चमचा म्हणलं की युक्त उच्चार होईल, मग तुम्ही तालव्य लिहाल आणि तिकडं मार्क्स जातील. त्यामुळे तुम्ही म्हणूच नका ना, तुम्ही वापरायचं चमचा, चाकू. हा, तुम्ही इथून पुढे तसे वापरा आणि शुद्धच वापरा, शुद्धच आहेत ते, तसेच वापरायचे, बाकी द्या सोडून. कोण काय म्हणतं घेणं देणं नाही. मग असे दोन्ही कोणताही शब्द येऊ दे, असे उच्चार करून बघायचे आणि लिहायचं आपलं. अयुक्त आहे, ययुक्त आहे, त्यानुसार लिहा. जनाबाई असते का जनाबाई असते? जनाबाई. अयुक्त आहे, अयुक्त आहे म्हणजे तालव्य. सोपं आहे ते, फक्त आपले उच्चार मात्र नीट. जे कळणार गेले ते मला विचारा नंतर. हा, बॅच बी संपली तरी विचारा, म्हणजे व्हॉट्सअप करा, याचा उच्चार काय होय, त्याचं काय होय, हे कळलं? म्हणजे दोन्हीत का आलं? कारण च छ ज झ ला वेगळं प्रयोजन नाही ना आपल्याकडं. संस्कृतमध्ये आहे ते अनुस्वार देतात असा, आपल्याकडं नाही. अनुस्वार दिलं तर आपलं भयंकरच होईल ना, मग तसं देता येत नाही. आता समजा जग लिहायचंय, एकावर अनुस्वार दिलाय जंग, तर ते तसलं प्रयोजन आपल्याकडे नाही, त्यामुळं हे प्रयोजन ययुक्त उच्चार तालव्य, अयुक्त उच्चार तंत, बरोबर? म्हणून ते दोन्ही ठिकाणी समाविष्ट आहेत. कळतंय? काय अडचण नाही. जरा मागे येऊ, आपल्याला अनुस्वारांचे उच्चार शिकायचे आहेत. डोक्यावरून जाऊ लागलं की सांगा. चललंय मॅडम आताच.
एक वाजला एवढ्या लवकर? आणि उद्यापासून 9ला सुरू होईल हा. म्हणजे आज थोडं लेट झाला, पहिला दिवस होता, मी आले होते वेळेत, पण थोडं उशिरा सुरू केलं. 9ला सुरू होईल शार्प. 9 ते 10:45 घेऊ, 15 मिनिट ब्रेक देऊ, पुन्हा 11 ते 1 कंटिन्यू करू. आणखीन एक गोष्ट की अजून ज्यांना ज्यांना माहिती नाही, बॅच चालू झाली आता 15 दिवसाची, त्यामुळं मुलं डिपार्टमेंटलचे सुद्धा सहज कव्हर करू शकतात. तर ज्यांना माहित नाही तुमचं फ्रेंड सर्कल, तर त्यांनाही सांगा, फायदा होईल त्याचाही बिचारायचा होईल. आणि होईल. तुम्हाला आता एवढ्याच व्याकरणात कळलं असेल किती काय काय आहे. अजून तर लई शिकायचं आपल्याला, आता तर सुरुवात आहे. पण मला एवढं गॅरंटी की माझे पोरं आउट ऑफ पर्यंतच जातात, माझी गॅरंटी माझी, कारण तेवढे पोरं आहेत आपले महाराष्ट्रात आहेत. मग ती प्राची भिवसे महाराष्ट्रात पहिली आली, ती पण आपलीच विद्यार्थिनी. आता राज्यसेवा मेन्स देते ती STI ला, STI आता कोल्हापूरला, महाराष्ट्रात पहिली. आपले सगळे मराठीत आपले पोरं मागं येत नाही, फक्त अभ्यास मात्र मी सांगलेल्या पद्धतीने केला पाहिजे. तुम्ही आगाऊ डोके लावू काहीच गरज नाही तुम्हाला, दुसरं कोणाचं नोट सुद्धा प्रश्न सुद्धा पाहायची गरज पडणार नाही, प्रश्न सुद्धा पाहायचा नाही, मी सांगते ना, एवढा रोखठोक कोणाचाच प्रश्नही पाहायचा नाही. आयोग तुम्हाला जे टार्गेट एक्झाम आहे ते पेपर, आपण आपलं पुस्तक, बस फिनिश, एवढंच करा. मग मला सांगा काय आलं वेगळं बिगळं तर. हा, थोडं शब्दसंग्रहाची व्याप्ती मोठी आहे, येऊ शकतं बाबा एखादं बाहेरचं बी, त्याला आता मी काहीच करू शकत नाही, पण मी तेवढं दिलंय हा पुस्तकात. भयंकर शब्दसाठा आहे, भयंकर. पण एखादी वेळेस असं होऊ बी शकतं, काय सांगता येते. पण व्याकरणाच्या बाबतीत होणार नाही, व्याकरण तर नाहीच नाही, एवढं येणार म्हणजे येणार, जे त्याच्या बाहेरलं काही येणार नाही. पण शब्दही आले नाहीत आतापर्यंत, हेही वैशिष्ट्य आहे. आलंच एखादं चुकून तर आता त्याला काही आपलं नशीब एखादा, एवढं गॅरंटी कोणी घेत नाही, जे आपण घेतो तेवढं आपण देतो, तुम्हाला कळेल हळूहळू. पण मग आता थांबायचं का, का एवढं घेऊया? बास, पहिला तर दिवस आहे, थांबा. ठीक आहे. अनुस्वारांचे उच्चार आपण उद्या कंटिन्यू करू. हा, उद्या 9ला सुरुवात करू आपण, चालेल? जे तुमचं फ्रेंड सर्कल अजून येणार असेल तर त्यांनाही सांगा. 15 दिवसाची बॅच आहे, त्यामुळं 15 दिवसात राईट कव्हर करून, वाटलं एक तास वाढवा वाढल, एक दिवस वाढवा वाटलं वाढल, काय आपलंच नाही. 15चे 16 होईल वाटलंच तर, तसं नाही होणार पण वाटलंच तर चालेल. चला उद्या भेटू आता.